एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
गणपती बाप्पांच्या मंडळाकडून एक पाऊल आरोग्याकडे म्हणजे गणेशोत्सवाच्या माध्यमातून अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक गावात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी गावातील एकूण 460 गावकऱ्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी केली. गावाकडे आरोग्याची काळजी घेणे आणि काही झाल्यास रुग्णालयात तपास करण्यासाठी जाणे याविषयी जागरूकता कमी असते, कारण त्यांना नवीन रोगांबद्दल माहिती नसते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणपती मंडळाच्या संकल्पनेतून असे समाजकार्य सुरू राहावे अशी समाजाला गरज आहे. शिंदी बुद्रुक येथे माऊली गजानन गणेशोत्सव मंडळाच्या वतीने 3 सप्टेंबरला विनाशुल्क भव्य रोग निदान शिबिरचे आयोजन करण्यात आले होते आणि या शिबिरात गावकऱ्यांनी आवर्जून आपल्या आरोग्याची काळजी घेत मोठ्या संख्येत प्रतिसाद दिला. एकूण 460 लोकांनी आरोग्य तपासणी केली होती. या शिबिरात विविध वैद्यकीय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली मोफत आरोग्य तपासणी जसे रक्तदाब, डायबिटीज, नेत्र तपासणी, हाडांची तपासणी आदी सेवा नागरिकांना पुरवण्यात आल्या होत्या. या उपक्रमासाठी डॉक्टरांचे आणि स्वयंसेवकांचे विशेष सहकार्य लाभले. गणेश मंडळाकडून सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य जनजागृतीचा उद्देश साध्य करण्यात आला. या शिबिरात doctor Mangesh Bhagat, heart specialist, doctor Swapnil Madge, बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर निखिल गोतमारे, नेत्रचिकित्सक, डॉक्टर प्रवीण मुरले, अस्थिरोग तज्ज्ञ यांची विशेष उपस्थिती लाभली. हा भव्य रोगनिदान शिबिर मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडला.